नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत कोणताही अर्ज भरायचा म्हणलं किंवा कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा तर आपल्याला कागदपत्रही लागत होती. मात्र आता यापुढे बऱ्याच प्रमाणात आपल्याला कागदपत्र, त्यामध्ये समजा बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, सातबारा असेल, होल्डिंग असेल, अशी बरीच कागदपत्रं आता आपल्याला कमी लागणार आहेत. कारण हा फायदा आहे ॲग्रीस्टॅक योजनेत जे आपण farmer digital I D registration केलेलं आहे, यामुळे बऱ्याच प्रमाणात कागदपत्र ही कमी लागणार आहेत लागणार आहेत पण ती कशी, आपण त्या सिस्टीमलाच ती अटॅच केलेली असल्यामुळे आपल्याला ती द्यावी लागणार नाही आहेत किंवा पुन्हा पुन्हा त्याची गरज पडणार नाही. कारण फार्मर डिजिटल I डीच्या माध्यमातून आपली सातबारा त्याला अटॅच आहे, आपलं होल्डिंग त्याला अटॅच आहे, बँकेचं पासबुकसुद्धा आपलं त्या त्याला अटॅच असल्यामुळं आपल्याला याची गरज पडणार नाही. आता तसंच महाडीबीटीच्या योजनेच्या माध्यमातून आपण जे अर्ज करत होतो आणि आपलं अर्ज केल्याच्या नंतर जसं पहिल्यानं लॉटरी पद्धत होती, आता जो सध्या अगोदर अर्ज करील त्याच्यासाठी लाभ मिळणार आहे. मग आता आपण अर्ज केल्याच्या नंतर तीन महिन्याच्या वर जर काळ गेला तर त्यावरील सात बारा आपल्याला पुन्हा एकदा अपलोड करण्याची गरज पडत होती. ज्यावेळेस आपल्याला त्या योजनेचा लाभ मिळत आहे अशा वेळेस किंवा लाभ मिळाल्याच्या नंतर आपल्याला ती अपलोड करावी लागत होती कागदपत्र. त्यासोबत समजा आपण एखादा अवजारे घेतलेला असेल तर त्याचं बिल, सातबारा या गोष्टी परत परत अपलोड कराव्या लागायच्या. मात्र आता यापुढे तशी गरज पडणार नाही, कारण आपण जो काही अर्ज भरत आहोत तो आपला फार्मर I D टाकून भरतो. त्यामुळे आपली सातबारा त्यालाच अटॅच आहे, होल्डिंग त्यालाच अटॅच असल्यामुळे आपल्याला पुन्हा ही कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. आणि जे महाडीबीटीच्या माध्यमातून मिळ लाभ जो मिळतो तो लाभ मिळाल्याच्या नंतर किंवा लाभ नाही मिळाला तरी आपल्याला तीन महिन्याच्या नंतर नवीन सातबारा अपलोड करण्याची गरज पडत होती. मात्र आता तशी गरज यापुढे पडणार नाही. असं महत्त्वाचं अपडेट हे शेतकऱ्यांसाठी होतं. ते आता तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.